श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील लिखित सत्यघटनेवर आधारित घात ही कादंबरी आपल्याला सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील भाग. बानेसाहेबांनी सकाळी पोलीस ठाण्यात येण्या अगोदर नेहमीप्रमाणे पोलीस स्टेशन समोरील दत्त मंदिरात जाऊन दत्ताचं दर्शन घेतलं. मग ते त्यांच्या केबिनमध्ये येऊन बसले. आल्याबरोबर जाधव आणि चव्हाण हवालदारांना बोलवून घेतलं. शेवंताचे मिसिंगबाबतचे पेपर तपासले. चव्हाण हवालदारानं त्यामध्ये कंट्रोलमार्फत सर्व पोलीस ठाण्यांना वायरलेस पाठवून जवळपासच्या पोलीस ठाण्यांना तपासपत्र व फोटो पाठवले होते. बानेसाहेबांनी डोळ्यावरचा चष्मा काढून टेबलावर ठेवला. हातातल्या पेननं डोकं खाजवत जाधवला म्हणाले, जाधव, काल दिवसभरात बाजारात तिला कोणी बघितलं आहे का? त्याबद्दल काही चौकशी केली आहे का? जाधवनं सविस्तर तपासाचा अहवाल दिला. गावातल्या दुकानातून तीन वाजण्याच्या सुमारास घरगुती सामान शेवंता घेऊन गेल्याचं वाणी सांगतोय. त्याच्या बाजूला गारमेंट दुकानदारानं चौकशी केली. त्याच्या दुकानातून तिनं दोन्ही मुलींना फ्रॉक विकत घेतले तेव्हा तीन साडेतीन वाजले असतील. बानेसाहेब, जाधव व चव्हाण हवालदार तिघे विचार करत होते. बानेसाहेबांनी पुन्हा एकदा मुद्दा उपस्थित केला. ते जाधवला म्हणाले, काशीनाथला परत विचारून घ्या. ज्यावेळी शेवंता बाजाराला येत होती त्यावेळी कोणत्या एका ठराविक दुकानात किंवा ओळखीच्या माणसांना भेटत होती का? सर, मी याबद्दल अगोदरच काशीनाथकडे चौकशी केली आहे, जाधव म्हणाला. त्याच्या म्हणण्यानुसार वाणी, कापडाचा दुकानदार, त्यांच्याकडे तिचं जाणं येणं होतं. शेवंता कधी कधी बांगड्यांच्या दुकानात जात होती. अशी माहिती दिल्यानं मी बांगडीवाल्याकडे देखील चौकशी केली, पण तो म्हणाला एक महिन्यापासून ती आलेली नाही. बानेसाहेब काही न बोलता डोळे बंद करून विचार करत होते. जाधवला माहीत होतं, डोळे बंद करून विचार चालू आहे म्हणजे नवीन काहीतरी तपासाची दिशा असणार. बानेसाहेबांनी डोळे उघडले. हातातील पेन खाली ठेवून टेबलावरील पेपरवेट हातात घेऊन तो या हातातून त्या हातात फेकत जाधवला म्हणाले, जाधव, एक काम करा. वाच्छापूर नियंत्रण कक्ष, लाहूर, तांबिवली या भागात वीटभट्ट्या कोणाकोणाच्या आहेत याची माहिती काढा. आणि दुसरं, त्या भागात वीटभट्टीवर चालणारे ट्रक, लाकडाच्या वखारीसाठी चालणारे ट्रक आणि त्यावर काम करणारे हमाल, वखारीत काम करणारे, वीटभट्टीवर काम करणारे मजूर यांच्याकडे बारकाईने चौकशी करा. त्यांनी हातातला पेपरवेट बाजूला ठेवला. एका हातानं बेल बटन दाबलं. पुढे म्हणाले, रविवारी बाजाराच्या दिवशी आजूबाजूच्या खेड्यातून बरेच लोक पाहुण्याला येतात, त्यांची माहिती काढा.
तसेच त्या ट्रक ड्रायव्हरना विश्वासात घेऊन या भागात त्या दिवशी एखादा नवखा माणूस, एखादी गाडी, रिक्षा आली होती का याची माहिती काढा. मग त्यांनी बेलचं बटन दाबलं. बाहेरून शिपाई आत आला. त्यांना सॅल्यूट करून जी सर म्हणाला. एक चहा सांग, बानेसाहेब म्हणाले. शिपाई बाहेर गेला. चव्हाण, तुम्ही त्या वीट भट्टी आणि लाकडाच्या वखारीत काम करणाऱ्या कामगारांची लिस्ट तयार करून आणून द्या जाधवकडं, बानेसाहेब चव्हाण हवालदारांना म्हणाले. आणि जाधव, तुम्ही स्वतः कोणाला शंका येणार नाही अशा पद्धतीने माहिती मिळवा. पवना ते वाच्यापूर ते अंतर ते किती, कशी काय मिसिंग होऊ शकते शेवंता? जाधव, हे काम तुम्ही जरा जास्त लक्ष देऊन करा. त्यांनी दोघांना जायला सांगितलं. जाधव व चव्हाण हवालदार एक एक कडक सॅल्यूट मारून बाहेर आले. तोपर्यंत बारनिशी कारकून म्हणजे टपालाची नोंद घेणारा, पगाराची बिलं काढणारा हवालदार पवार आत आला. त्यानं सॅल्यूट करून एक फाईल टेबलावर ठेवली. बानेसाहेबांनी त्यांच्याकडे बघत विचारलं, काही विशेष टपाल आहे का? पवार हवालदार म्हणाले, सर, एक दोन गावातले यात्रा कमिटीचे अर्ज आहेत आणि एस पी ऑफिसातून एक महत्त्वाचं पत्र आले. त्यानं पत्र फाईलमधून काढून त्यांच्या हातात दिलं. बानेसाहेबांनी डोळ्यावर चष्मा चढवला. हातातलं पत्र वाचत असताना त्यांच्या कपाळावर आठ्या दिसून आल्या. पत्र खाली ठेवत ते म्हणाले, त्याच्या मायला एक भानगड संपली की दुसरी तयारच असते. आदिवासी श्रमिक संघटनेचं लफडं अजून चालूच आहे की तोपर्यंत एक नवीन कत्तलखान्याची भानगड सुरू झाली. त्यांनी बेलचं बटन दाबलं आणि तसा शिपाई धावत आला. त्याला म्हणाले, अरे त्या गोपनीयवाल्याला पिंगळेला बोलो. पाच मिनिटात पिंगळे साध्या वेशात काम करणारा पोलीस आत आला. त्यानं सॅल्यूट केला. बानेसाहेब म्हणाले, पिंगळे, या कत्तलखान्याच्या भिवंडीला काय नवीन हालचाली चालू आहेत? आपल्या हद्दीतले काही लोक आहेत का त्यामध्ये? सर, पिंगळे म्हणाले, भिवंडी तालुक्याच्या हद्दीत बोरसई आवंदा गावात गेल्या वर्षापासून बांधकाम सुरू झालंय. पण ते कसलं बांधकाम आहे ते कोणाला माहीत नव्हतं. आता अशी माहिती मिळते की त्या जागेवर एक नवीन कत्तलखाना सुरू होणार आहे. अरे त्या ठिकाणी कत्तलखाना होणार आहे मला माहीत आहे, बानेसाहेब म्हणाले. त्याबद्दल लोकांची काय हालचाल आहे? सर, पिंगळे म्हणाला, भिवंडीतील काही नगरसेवक व आवंद व बोरसई या परिसरातील काही लोक कत्तलखान्याच्या विरोधात संघटन करण्याच्या तयारीत आहेत. तेवढ्यात एक शिपाई चहा घेऊन आला. टेबलावर चहा ठेवून गेला. बानेसाहेब चहा पिताना पिंगळेला म्हणाले, इथं आपल्या बाजूलाच कोरिवली आहे. त्या भागात अल्पसंख्याक समाजाची वस्ती बऱ्यापैकी आहे. त्यांच्यापैकी काही लोक दुबई येथे कामधंद्यासाठी गेलेले आहेत. कोरिवलीत जाऊन काही माहिती मिळते का बघा. कत्तलखाना आणण्यामध्ये बाहेरून कोणी मदत करतोय का बघा. सर, मी या भागात गेल्या पाच सहा वर्षापासून आहे, पिंगळे म्हणाले. तसा एवढ्या मोठ्या व्यवसायात पडण्यासारखं तर कोणी नाही, तरी पण माझ्या ओळखीचे काही लोक आहेत, त्यांच्याकडून काही माहिती मिळते का बघतो. बाने साहेबांना माहीत होतं त्या भागातलं त्यामध्ये कोणी नसणार, पण उद्या काही लफडं व्हायला नको म्हणून त्यांनी अगोदरच पूर्वतयारी म्हणून पिंगळेला खात्री करण्यास सांगितलं.
चहा पिऊन कप खाली ठेवत बानेसाहेब म्हणाले, पिंगळे, चव्हाण हवालदारकडे मिसिंग तक्रार आहे, त्यात काही माहिती मिळाली तर प्रयत्न करा. होय साहेब, आम्ही बहुतेक जण सगळेजण ठाकूर शेठला आणि काशीनाथला ओळखतोच, पिंगळे म्हणाले. मी कालपासून त्याबद्दल माहिती काढतोय, पण उपयुक्त असा काही धागा अजून मिळत नाही. असं म्हणून दोन्ही हात सरळ करून छाती पुढे करून सॅल्यूट करून तो बाहेर गेला. बानेसाहेब खुर्चीतून उठून पोलीस स्टेशनच्या बाहेर आले. बाहेर काही पोलीस अंमलदार गप्पा मारत उभे होते. साहेब आलेले बघून सर्वजण सावध झाले. उभे असलेल्या कर्मचाऱ्यात जमादार साळवे विडी ओढत होता. त्यानं खाली टाकून ती पायानं विझवली. बानेसाहेबांच्या ही गोष्ट लक्षात आली, परंतु त्याकडे दुर्लक्ष करत ते म्हणाले, साळवे, किती गावांना यात्रेकरता पोलीस बंदोबस्त द्यावा लागेल? सर, आपणाला तानिवली, लाहूर आणि रागाव या भागात थोडं लक्ष द्यावं लागेल, जमादार साळवे म्हणाला. पहिल्यापासून त्या गावात दोन गट आहेत, त्यांच्यात भानगडी होतात बैलगाडी शर्यतीच्या वेळी. पिंगळे, या दोन चार गावाच्या पोलीस पाटील, सरपंच आणि यात्रा कमिटीच्या लोकांना एक दिवस घ्या बोलवून मीटिंग करता, बानेसाहेब म्हणाले. एक मीटिंग घेऊन त्यांना सूचना दिल्या पाहिजेत. होय सर, देतो सगळ्यांना संदेश आणि बोलून घेतो. आज आहे मंगळवार, दोन दिवसांनी गुरुवारी सकाळी दहा वाजता मीटिंगला बोलवा, बानेसाहेब म्हणाले. पवना हे तसं मुंबई आग्रा महामार्गालागून असलेलं गाव खेडं. फक्त मोठं गाव म्हटलं तरी चालेल. एक पोलीस स्टेशन, एक सरकारी दवाखाना, हायवे पलीकडे एक फॉरेस्ट ऑफिस. त्यामुळे जे सरकारी अधिकारी बदलून येत त्यामध्ये हे तीन अधिकारी आपल्या कर्तव्यातून वेळ मिळाला की त्यांच्या रात्रीच्या वेळी गप्पा चालायच्या. सरकारी दवाखान्यात एक डॉक्टर वाबळे व डॉक्टर महाजन असे दोन doctor, forest officer ranger Shri Patil, फौजदार बानेसाहेब हे एकत्रपणे वेळ काढून बसत. कधी कधी जेवणाचा बेत आखला जायचा. फक्त हे खेडेगाव असल्यामुळे त्या काळात बदलून येणारे अधिकारी बहुधा एकटेच राहत असत. कधी कधी महिना पंधरा दिवसातून फॉरेस्ट पाटलाच्या बंगल्यावर पार्टीचा बेत आखला जायचा. फॉरेस्ट आणि पोलीस खात्यातील मंडळी खेड्यापाड्यातून फिरत असल्यानं काही आदिवासी मोहाची दारू गाळत होते ते त्यांना माहीत होतं. मग एखाद्या मोहाच्या दारूचा डबा आणून सर्वजण ओली पार्टी करत. रविवारी सुट्टीच्या दिवशी ते आपल्या कुटुंबाला भेटायला जात. बानेसाहेब फॉरेस्ट ऑफिसमध्ये पोहोचले असतील तोपर्यंत डीवायएसपी पालसाहेबांची गाडी येऊन थांबली. सर्व पोलिसांची धावपळ सुरू झाली. ठाणे अंमलदार भोईरनं एक कडक सॅल्यूट केला. जाधवकडे पाहत पालसाहेब म्हणाले, काय छोटू, काय विशेष? तुमचे साहेब आहेत का? असं विचारून ते केबिनमध्ये गेले. एका अंमलदारानं पळत जाऊन बानेसाहेबांना पालसाहेब आल्याचा निरोप दिला. बानेसाहेब पाटील साहेबांच्या समोरील खुर्चीतून उठून म्हणाले, पाटील साहेब, आपला चहा पेंडिंग, आता दुपारी घेऊया. त्यांनी कॅप डोक्यावर घातली आणि पोलीस स्टेशनला आले. केबिनमध्ये जाऊन त्यांनी सॅल्यूट केला. पालसाहेबांनी खुर्चीवर बसल्या बसल्या दोन्ही हात सरळ करून सॅल्यूट स्वीकारला. पालसाहेब खात्यात नवीन असले तरी ते शिस्तप्रिय अधिकारी होते. ते जुन्या अधिकाऱ्याकडून तसेच अनुभवी अंमलदारांकडून खात्याबद्दल माहिती घेत.
बानेसाहेबांना त्यांनी बसण्याचा इशारा केला. बानेसाहेबांनी कॅप काढून बाजूच्या भिंतीवरील स्टँडला अडकवून साहेबांच्या टेबलाच्या डाव्या बाजूला खुर्चीवर बसले. त्यांनी बेलचं बटन दाबलं. जाधव आतमध्ये आला. बानेसाहेबांनी जाधवला चहा आणण्याचा इशारा केला. जाधवनं बाजूच्या तांब्यातून एका ग्लासमध्ये पाणी पालसाहेबांना दिलं व तो बाहेर जायला निघाला. पालसाहेब जाधवला थांबवत म्हणाले, छोटू, माझ्या गाडीत एक फाईल आहे, ती घेऊन ये आणि येताना टायपिंग मशीन आण. गणेशपुरीच्या एका मर्डरच्या गुन्ह्याचा क्राईम मेमो तयार करायचा आहे. सर, बानेसाहेबांनी विचारलं, आपण शहापूरहून आलात की गणेशपुरीहून? काल भिवंडीचा बंदोबस्त संपवून शहापूरला पोहोचलो, पालसाहेब म्हणाले. ऑफिसमध्ये दोन तास थांबून घरी पोचलो, तेवढ्यात गणेशपुरीला एक मर्डर झाल्याची वायरलेस माहिती मिळाली. मग काय, जेवण केलं आणि रात्री गणेशपुरी मुक्काम. सकाळी लवकर व्हिजिट करून आलो. बाने, तुम्ही आता रिटायर होणार. तुम्ही या दुर्गम भागात पस्तीस छत्तीस वर्ष कशी काय नोकरी केली, आश्चर्यच वाटतं. या भागात अजून खूप अशिक्षित अडाणी लोक आहेत. शिक्षण नाही, सुविधा नाहीत. आज मी गणेशपुरीला गेलो होतो, इतक्या क्षुल्लक कारणावरनं खून केला या लोकांनी. किरकोळ कारण एकदम. शेताच्या बांधावर असलेलं झाड माझं की तुझं याच्यात वाद होऊन पर्यावसन खुनात झालं. बानेसाहेब म्हणाले, साहेब, या भागात मी पाहिलंय, छोट्याशा गोष्टीवरून किड्या मुंगींसारखं लोकांना मारून टाकतात. जाधवनं साहेबांची फाईल आणून ठेवली, नंतर टायपिंग मशीन ठेवली. दुसऱ्या एका पोलिसानं दोन कप चहा आणून ठेवला. पालसाहेब जाधवला म्हणाले, दोन मिनिटांनी बोलवतो. जाधव केबिनमधून बाहेर गेला. बानेसाहेब आणि पालसाहेबांच्या पुन्हा गप्पा सुरू झाल्या. बानेसाहेब चहा पिऊन झाल्यावर म्हणाले, सर, आपण डायरेक्ट डीवायएसपी म्हणून खात्यात दाखल झालात. माझी आता छत्तीस वर्ष नोकरी झाली. आता कुठे दळणवळणाची सोय झाली आहे. त्यावेळी पोलीस खात्यात आलो तेव्हा ब्रिटिश काळ होता. आता स्वातंत्र्य मिळून पस्तीस वर्ष झाली, अजूनही जनता पोलिसांना दुश्मनच मानते. पोलीस स्टेशनपासून एक एक गाव पंधरा वीस मैलावर आणि पोलीस स्टेशनला गाडी पण नाही. हे बघा, अशी परिस्थिती आहे. पालसाहेब मन लावून ऐकत होते. बानेसाहेबांच्या बोलण्यात तथ्य होतं. ते तरी काय करणार? अद्याप शासनानं ज्या प्रमाणात पोलिसांना साधनं पुरवायला पाहिजे होती ती दिलेली नव्हती. ज्या सुविधा होत्या त्या अपुऱ्या होत्या. पालसाहेबांनी बेलचं बटन दाबून जाधवला बोलून घेतलं. बानेसाहेबांना म्हणाले, मी अर्धा एक तास आता काम करतो, तोपर्यंत तुमची काही कामं असतील तर तुम्ही करून घ्या. जाधवला टायपिंग मशीनमध्ये कागद लावायला सांगितलं. बाने उठून बाहेर आले. त्यांनी त्यांची कामं ठाणे अंमलदारच्या खुर्चीत बसून हातावेगळी केली आणि केबिनमध्ये पालसाहेब त्यांची कामं करत होते. साधारण तासाभराने टायपिंग मशीनची टकटक थांबली. तेव्हावरून बानेसाहेबांनी पालसाहेबांचं काम संपल्याचा अंदाज केला. पालसाहेब बानेंना म्हणाले, बाने, आता मी निघतोय, असं म्हणून त्यांनी कॅब घातली आणि ते बाहेर आले. बोलताना बानेसाहेबांशी शेवंताच्या मिसिंगबद्दल काय तपास केला याबद्दल चर्चा केली.
बानेसाहेबांनी जाधव आणि चव्हाण हवालदारला दिलेल्या सूचना साहेबांना सांगितल्या. पालसाहेब म्हणाले, तुम्ही स्वतः त्या भागात फिरून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. मग ते गाडीत बसले. गाडीत बसल्यावर म्हणाले, भिवंडीला त्या कत्तलखान्याच्या प्रकरणानं जरा उचल खाल्ली आहे, तुमच्या आधी जरा लक्ष ठेवा. असं म्हणून त्यांनी ड्रायव्हरला चालण्याचा इशारा केला. बाने फौजदारांनी सॅल्यूट केला. गाडी शहापूरला निघून गेली. बानेसाहेब केबिनमध्ये येऊन बसले. त्यांनी एक दोन फोन केले. तोपर्यंत ड्युटीवरील अंमलदारानं वाच्छापूरचे पोलीस पाटील आणि काही लोक भेटण्यासाठी आल्याची वर्दी दिली. बानेसाहेबांनी त्यांना आत पाठवायला सांगितलं. वाच्छापूरची मंडळी केबिनमध्ये गेली. या या मंडळी, काय काम काढलं? बानेसाहेबांनी विचारलं. साहेब, गावची यात्रा आहे, पोलीस पाटील म्हणाले. तुमच्याकडे अर्ज द्यावा आणि निमंत्रणही द्यावं यासाठी आलो आहे. असं म्हणून त्यांनी अर्ज साहेबांकडे दिला. साहेबांनी अर्ज वाचला. अहो, आता गावात यात्रा सुरू झाल्या आहेत, सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त देणं अवघड आहे, पण बघू काय करता येतं ते. मी एक दोन दिवसांनी एक मीटिंग आयोजित केली आहे, तुम्ही सर्वजण या, आपण त्यावेळी चर्चा करू. साहेब, पोलीस पाटील म्हणाले, हे झालं यात्राचं, आम्ही सर्वजण सहकार्य करतोच आहे, काही भानगड होणार नाही यासाठी आम्ही मेंबर आहोतच. पण साहेब, काशाबाच्या शेवंताचा काही पत्ता लागला की नाही? साहेब, दोन दिवस झाले, सगळं गाव हळहळत आहे, विपरीतच घडलंय सगळं, आमचं तर डोकंच चालत नाही. तुमचा अनुभव मोठा आहे, काहीतरी करा की, लावा तिचा शोध. बाकीच्या मंडळी दुजोरा देत म्हणाले, होय साहेब, काय पण करा, पाहिजे तर आमच्या गावातील मंडळी देतो तुमच्या मदतीला. हे बघा पाटील, बानेसाहेब म्हणाले, गेले दोन दिवस आम्ही शेवंताच्या तपासातच आहोत. आम्ही सुद्धा तोच विचार करतोय, हे कसं काय घडलं असावं, आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही चिंता करू नका. हे सर्व ऐकून मंडळी उठून जायला लागली. दोन दिवसानंतर पोलीस स्टेशनच्या बाहेर दत्त मंदिर समोर बानेसाहेबांनी ज्या ज्या गावच्या यात्रा आहेत तेथील सर्व प्रतिष्ठित लोकांची व कमिटी मेंबर यांची मीटिंग घेऊन कार्यक्रम शांततेत पार पाडण्याबाबत सर्वांना सूचना दिल्या. यावेळी शांतता कमिटी मीटिंगमध्ये वाच्छापूरचे सरपंच ठाकूर शेठ काही बोलले नाहीत. फक्त सर्वांना उद्देशून म्हणाले, आपापल्या गावच्या यात्रेवेळी काही वाईट घटना घडू देऊ नका, चांगल्या कामाला गालबोट लावू देऊ नका. हे बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही उत्साह दिसत नव्हता. एरवी ठाकूर शेठ बोलू लागले म्हणजे घोंगावणारा वारा जसा डोंगर दऱ्या कपारीतून घुमावा तसा घुमायचा. पण गेल्या आठ दिवसापासून ते शांत दिसत होते. बानेसाहेबांनी ओळखलं, ते विचारात मग्न आहेत. त्यात काशाबाची शेवंता गायब झाल्यापासून फक्त ठाकूर शेठच नाही तर सगळ्या गावावर शोककळा पसरली होती. हरवलेली शेवंता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ठाकूर शेठना चैन पडणार नव्हती.
दिलदार स्वभावाचा, पहाडाला टक्कर देणारा माणूस, पण एका नोकराच्या बायकोकरता दिवस रात्र फिरत होता. जगाकरिता काशीनाथ नोकर होता, पण ठाकूर शेठच्या गळ्यातील ताईत होता. शेवंता त्यांना मुलीसारखी होती. ते नेहमी त्यांच्या मालकिणीला म्हणत, बघा आपल्याला मुलगी नव्हती ना, म्हणून देवानं आपल्याला शेवंताच्या मुलीच्या रूपात पाठवली आहे. मालकीणबाईंनी सुद्धा तिला कधी परक्यासारखं वागवलं नाही. ती काशीनाथच्या सोबत शेतात राहत होती, पण दिवसातून एक तरी चक्कर टाकून मालकीणबाईंना भेटल्याशिवाय राहत नव्हती. ठाकूर शेठनं मीटिंगमधील त्यांचे दोन शब्द संपवले. जमलेल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. या आवाजानं बानेसाहेब विचारातून बाहेर आले. बानेसाहेबांनी सर्वांना दोन हिताच्या गोष्टी सांगून सर्वांना शांततेत यात्रेचा कार्यक्रम पार पाडण्याबाबत आवाहन करून सर्वांचे आभार मानून चहा पाणी घेतल्यानंतर कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. सर्व मंडळी जाताना बानेसाहेबांना हस्तांदोलन करून निघू लागले. ठाकूर शेठला त्यांनी थांबवलं. सर्व लोक गेल्यानंतर दोघे केबिनमध्ये जाऊन बसले. आज ठाकूर शेठ बोलण्याच्या मूडमध्ये नव्हते. बानेसाहेबांनी विचारलं, काशीनाथ आणि त्यांच्या मुली कशा आहेत शेठ? शेठ काहीच बोलले नाहीत. त्यांचे डोळे बोलत होते. एवढा धीराचा माणूस, पण डोळे आसवांनी डबडबले होते. त्यांनी धोतराच्या सोग्यांनी आपले डोळे पुसले, स्वतःला सावरलं. बानेसाहेबांनी बाजूच्या तांब्यातील पाणी ग्लासात ओतून त्यांच्या पुढे ग्लास ठेवला. शेठ दोन घोट पाणी प्यायले. ग्लास खाली ठेवत म्हणाले, साहेब, गेले आठ दिवस माझ्या घरातच नाही तर अख्खं गाव सुतकात असल्यासारखं झालं आहे. गावची यात्रा तोंडावर आली आहे, पण अजून कसली तयारी सुरू केली नाही. शेठ, आम्ही आमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतच आहोत, बानेसाहेब म्हणाले. सगळ्या ठिकाणहून माहिती मिळवतोय, पण हाती काही लागत नाही. तुम्हाला सांगतो शेठ, एवढी माझी नोकरी झाली, परंतु अशी घटना मी पहिल्यांदाच अनुभवतोय. शहराच्या ठिकाणी साधा माणूस गर्दीत चुकतो, रस्ता विसरतो किंवा चुकून एखाद्या गुन्हेगाराच्या हाताला लागला तर लवकर सापडत नाही. पण या ठिकाणी तसा कोणताही प्रकार नाही. गर्दी नाही, गुन्हेगारी नाही, वैर नाही. बानेसाहेबांना थांबवत शेठ म्हणाले, साहेब, मग ती काय भूमिगत झाली काय, की कारवीच्या डोंगरात गुप्त झाली? साहेब, काशाबाच्या मुलींनी आकांड तांडव करून ठेवलंय. गेल्या दोन दिवसात त्या थोड्याशा शांत झाल्या. मी सुद्धा गेल्या आठवड्यात पंचायतीच्या ऑफिसात गेलो नाही, शेतात फेरी मारली नाही. काशाबा तानाजी दिवस रात्र वळवळून फिरतायत साहेब. शेठ शांत झाले. उठत म्हणाले, येतो साहेब. बानेसाहेब म्हणाले, मी एक राऊंड मारतो तुमच्या गावाच्या यात्रेला. शेठ त्यांना या म्हणून बाहेर पडले. त्यांच्या चालण्यात फरक जाणवत होता. वाघासारखा चालणारा माणूस, पण आज त्याचं चालणं गोगलगाईसारखं वाटत होतं. ठाकूर शेठ गेले.
बानेसाहेबांनी घड्याळात बघितलं. एक वाजत आला होता. त्यांनी ठाणे अंमलदाराला सांगितलं, मी आहे बंगल्यात. असं म्हणून ते समोरच असलेल्या बंगल्यात गेले. युनिफॉर्म काढला. त्यांच्या बंगल्यात अठरा वीस वर्षाचा मुलगा काम करत होता. त्यानं साहेबांचा ड्रेस हँगरला लावून ठेवत विचारलं, साहेब जेवण वाढू का? त्यांनी मानेनेच होकार दिला. मग हातपाय धुवून लेंगा जब्बा चढवला. टेबलावरील रेडिओचं बटन दाबून रेडिओ चालू केला. आकाशवाणीवर कोणता तरी कार्यक्रम चालू होता, पण त्यांचं लक्ष नव्हतं. ते यंत्रवत उठून जेवायला बसले. ते जेवत असताना पुन्हा त्यांची विचारधारा सुरू झाली. बाने गेल्या तीन वर्षापासून पवन्याला होते. वर्षाला जेमतेम दीडशे दोनशे क्राईम, त्यात हायवेवरचे गुन्हे जास्त. बाकी क्राईम होता तो असाच मारामारी किंवा एखाद दुसरा खुनाचा, नाहीतर हायवेवरील दरोड्याचा. पण ते गुन्हे लगेच डिटेक्ट व्हायचे. कधी जास्त धावपळ करावी लागत नव्हती. त्या काळात गावात जरी काही भांडणतंटा झाला तर गावातील ड्युटी म्हणजे प्रत्येक गावात एक पोलीस पाटील, सरपंच, इतर दोन चार प्रतिष्ठित व्यक्ती एकत्र येऊन गावातल्या गावात भानगडी मिटवत, त्याला ड्युटी म्हणत. एखादा सर्पदंशात किंवा पाण्यात बुडून मयत झाला तर गावात काही संशयाचा प्रकार नसल्यास गावातल्या रजिस्टरमध्ये नोंद करून नंतर पोलीस स्टेशनला वर्दी दिली जायची व नंतर पोलिसांकडून दप्तरी दाखल होत असे. पण शेवंताच्या गायब होण्यामुळे नाही म्हटलं तरी बानेसाहेब चिंतेत होते. रेडिओवरील संगीताचा कार्यक्रम संपून दुपारच्या दीडच्या बातम्या सुरू झाल्या आणि त्यांची विचारधारा तुटली. रेडिओवरील ठळक बातमीमध्ये भिवंडीतील नियोजित अल मदिना या कत्तलखान्याला विरोध करण्यासाठी भिवंडीतील सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन कत्तलखाना विरोधी कृती समितीची स्थापना केली असून तो कत्तलखाना आरोग्याला हानिकारक असल्याने समाजाच्या सर्व थरातून विरोध होऊ लागल्याची बातमी होती. बानेसाहेब जेवून उठले. हात धुवून ते टॉवेलने पुसत घराच्या बाहेर आले. काम करणाऱ्या पोरानं एक सिगरेट व माचीस आणून दिली. दुपारची वेळ होती. एप्रिल महिना सुरू झाला होता. ग्रीष्म ऋतूनं आपल्या आगमनाची चाहूल दिली होती. व्हरांड्यात खुर्ची टाकून सिगरेट पेटवून बनेसाहेब झुरके घेत होते. तेवढ्यात पोलीस ठाण्यातून शिपाई समोर येऊन उभा राहिला. त्यानं सॅल्यूट करून निरोप दिला. एस पी साहेबांनी फोन करण्यास सांगितलं आहे. बानेसाहेब उठले, पायात चप्पल चढवली, हातातील सिगरेट खाली टाकून पायानं विझवून ते केबिनमध्ये येऊन बसले. त्या काळात फोन एक्सचेंजमधून ट्रंकॉल केला जायचा. त्यांनी एक्सचेंजमध्ये फोन करून एस पी ऑफिसला फोन जोडला. एस पी साहेबांशी त्यांचं बोलणं झालं. रेडिओवरची बातमी आत्ताच ऐकली असल्याचं सांगितलं. एस पी साहेबांनी सर्व पोलीस स्टेशनच्या इन्चार्जना फोन करून आपापल्या हद्दीत खबरदारीच्या सूचना दिल्या होत्या. बानेसाहेबांनी सर्व सूचना ऐकून म्हणाले, सर, मुख्यालयातून पाच दहा कर्मचारी बंदोबस्ताकरता पाहिजे होते. या भागात आता यात्रा आणि उत्सव सुरू झाले आहेत. साहेबांनी रिपोर्ट पाठवायला सांगितलं. बानेसाहेबांनी यस सर, नमस्ते सर म्हणून फोन खाली ठेवला.
बेल दाबून ठाणे अंमलदाराला बोलवून घेतलं. जाधवला निरोप द्या, एस पी साहेबांना रिपोर्ट पाठवून दहा कर्मचारी मुख्यालयातून मागून घ्या, असं म्हणून ते पुन्हा बंगल्यावर गेले. जाधव याने लाहूर, नेवळी, निमगाव भागात सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरून सर्व वीट भट्ट्या पालथ्या घातल्या. तिथल्या सर्व कामगारांना विश्वासात घेऊन माहिती घेतली, परंतु शेवंताबद्दल काही माहिती मिळत नव्हती. निमगाववरून तो परत फिरला. नेवळी पोलीस पाटलाकडे गेला. पोलीस पाटलाकडून माहिती घेतली. नेवळीकडून परत येताना भवरे पेट्रोल पंपच्या धाब्याजवळ पोचला. दुपारचे अडीच वाजले होते. ऊन खूप तापत होतं. तो सायकल धाब्याच्या समोर लावून आत गेला. धाब्याच्या मालकाने विचारलं, आओ आओ जाधव भाई, इतने धूप में कहाँ गए थे? जाधव हवालदार म्हणाला, बस ऐसा ही थोड़ा निमगाव होके आया. खाने का टाइम हुआ है, सोचा खाना खा के जाऊं. धाब्याचा मालक म्हणाला, अरे भाई, ये तो अच्छी बात है, बैठो. त्यानं काउंटरवरची बेल दाबली. एक पोरगा खांद्यावर जुना टॉवेल टाकून आला. म्हणाला, बोलो शेठ. मालकांनी वेटरला जाधव साहब को खाना लगा दो अशी ऑर्डर दिली. धाबा मालकाशी बोलताना जाधवांनी जेवण करून घेतलं. त्यानं उठून धन्यवाद भाई, निकलता हूँ असं म्हणून धाब्याच्या बाहेर जाऊन सायकल घेऊन निघणार तोच एक लाकडानं भरलेला ट्रक येऊन थांबला. त्याला बानेसाहेबांनी दिलेली सूचना आठवली. त्याच ठिकाणी पुन्हा सायकल ठेवून तो ट्रक ड्रायव्हरजवळ आला. तो ट्रक पडघ्याच्या वखारीचा मालक नथू शेठचा होता. ट्रक ड्रायव्हर जाधव हवालदार म्हणाला, साहेब नमस्कार. जाधवनं नमस्कार करत विचारलं, हा नथू शेठचा ट्रक आहे का? ड्रायव्हर होय म्हणाला. जाधवनं त्याला बोलत बोलत बाजूला घेतलं. त्याला विश्वासात घेऊन, ज्या दिवशी शेवंता हरवली त्या दिवशी तुझा ट्रक कुठे होता? ड्रायव्हरनं डोक्याला बांधलेला टॉवेल काढून झटकला. तोंडावरचा घाम पुसत विचार करू लागला. टॉवेल खांद्यावर टाकत क्लीनरला म्हणाला, जेवणाची ऑर्डर दे, मी आलोच, असं म्हणून डोकं खाजवत तो आठवू लागला. तू बस जेवायला, थांबतो मी पाहिजे तर थोडा वेळ. ट्रक ड्रायव्हर म्हणाला, हा साहेब, पोटात काही गेलं म्हणजे जरा आठवतं का बघतो. चला तुम्ही पण जेवायला. जाधवनं त्याला जेवण झाल्याचं सांगून तो ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनरच्या बाजूला एका बाकड्यावर बसला. जेवता जेवता ड्रायव्हर म्हणाला, या भागात तशी वाहनं जास्त नाहीत, पाच दहा ट्रक चालतात, मी त्यांना ओळखतो. त्या दिवशी एखादी खाजगी गाडी, मोटरसायकल दिसली होती का? ड्रायव्हर थोडा विचार करत असताना क्लीनर म्हणाला, साहेब खाजगी गाडी, मोटरसायकल नाही दिसली, पण त्या दिवशी आम्ही ट्रक वखारीतून खाली करून निघालो. संध्याकाळ पाचचा टाईम असेल. एक रिक्षा निमगावकडून पवनाकडे जाताना बघितली होती. जाधव हवालदारांना आता कान टोकारले. त्यांना विचारला, रिक्षाचा नंबर काय होता? हो हो, मी पण बघितली रिक्षा, ड्रायव्हर म्हणाला. पण आम्ही शाळा कुठं शिकलोय, नंबर कसा वाचणार? जाधव हवालदारांनी विचारलं, त्या रिक्षात किती लोक होते बघितलं का? मी गाडी चालवत होतो त्यामुळे काय बघितलं नाही.
रिक्षा ट्रकजवळ आली तसा ट्रक जरा हळू झाला, क्लीनर म्हणाला. वरून एवढं काही दिसलं नाही, पण रिक्षाच्या पुढच्या काचेवर एक हनुमानाचं चित्र लटकवलं होतं. जाधव हवालदार मनातून सुखावला. काही नाही तरी रिक्षाची माहिती मिळाली होती. पण त्याला हे माहीत होतं की पवना किंवा आजूबाजूच्या गावात कुणाकडे रिक्षा नव्हती. मग ही रिक्षा आली कुठून? भिवंडी की कल्याणहून? त्याच्या मनात प्रश्नाचं काहूर माजलं. जाधवनं ड्रायव्हरशी हात मिळवला. चला निघतो असं म्हणून सायकलला टांग मारून तो पोलीस ठाण्यात पोचला. सायकल लावून तो आत गेला. आत गेल्याबरोबर ठाणे अंमलदारांना जाधवला साहेबांचा निरोप सांगून बंदोबस्त मिळण्याकरता रिपोर्ट तयार करायला सांगितल्याचं सांगितलं. दुपारचे चार वाजले होते. जाधव त्याच्या रूममध्ये गेला. दिवसभर उन्हात फिरून थकला होता. थोडा वेळ लाकडी बाकड्यावर आडवा झाला. डोळे बंद केले, पण त्याला रिक्षाचा विचार स्वस्थ बसू देईना. कोणाची असावी रिक्षा? कुठून आली असावी? तो उठला. हातपाय धुवून तो खुर्चीवर बसला. साहेबांनी सांगितलेला रिपोर्ट तयार करून फाईल सही करता टेबलावर ठेवली. तो ठाणे अंमलदारच्या टेबलाजवळ खुर्चीत बसला. ठाणे अंमलदार घोगरे हवालदार होता. जाधव त्यांना म्हणाला, घोगरे मेजर, तुम्ही या भागात कधी रिक्षा बघितली आहे का? इथे पाहुण्याला कुठे आली रिक्षा? घोगरे म्हणाला. भिवंडीत आहेत खूप रिक्षा, पण ते रिक्षावाले इथे नाही येत कधी पाहुण्याला. कोण एखादा कोरिवलीमध्ये आला तर आणतो रिक्षा भाड्यानं. तुला कशाला पाहिजे रिक्षा? नाही हो मेजर, मला नको रिक्षा. शेवंताच्या मिसिंगमध्ये तपास करताना एक रिक्षा निमगावकडून पाहुण्याला जाताना एकानं बघितली होती. त्या रिक्षाचा काही संबंध या प्रकरणाशी आहे का ते तपासायचं आहे. घोगरेनं डोक्यावरची टोपी काढून टेबलावर ठेवली. एका शिपायाला चहा आणायला पाठवून दोघंजण बोलत बसले. थोड्या वेळानं चहावाल्या पोऱ्यानं चहा आणून दिला. तिथे चहा पित होते तेवढ्यात बानेसाहेब आले. तिघे हातातील कप खाली ठेवून उभे राहिले. बानेसाहेबांनी जाधवला मिळालं. काय मिळाली का काही माहिती? बानेसाहेब बोलत केबिनमध्ये जाऊन बसले. त्यांच्या मागे जाधव गेला, त्यांच्या समोर उभा राहिला. बानेसाहेब टेबलावरील फाईल उघडून बंदोबस्ताचा रिपोर्ट वाटून त्यावर सही करून रिपोर्ट जाधवच्या हातात म्हणाले, हा रिपोर्ट उद्या सकाळपर्यंत एस पी साहेबांच्या ऑफिसात जायला पाहिजे. जी सर, असं म्हणून जाधवनं फाईल हातात घेतली. एका शिपायानं चहाचा कप साहेबांच्या टेबलवर ठेवला व तो बाहेर गेला. सर, एक चांगली माहिती मिळाली आहे, जाधव म्हणाले. शेवंताच्या बाबतीत पण अर्धवट आहे. साहेबांनी चहाचा कप खाली ठेवत म्हणाले, हम्म, काय माहिती आहे? जाधव त्याला मिळालेली रिक्षाबाबतची सविस्तर माहिती साहेबांना सांगून म्हणाला, साहेब, रिक्षा या भागात कोणाकडे नाही. भिवंडी किंवा कल्याणवरून कोण आला होता का याची माहिती काढतो. मानेसाहेब उजव्या हातानं चुटकी वाजवत जाधवला म्हणाले, मी तुला सांगितलं होतं की नाही, ट्रक ड्रायव्हर किंवा वीट भट्टीच्या मजुराकडून माहिती मिळेल. होय सर, जाधव म्हणाला. म्हणून मी आज सकाळपासून नेवळीपासून निमगावपर्यंतच्या सगळ्या वीट भट्ट्या तपासल्या आणि परत येताना शेलाटे पंपावर ही माहिती मिळाली. शाब्बास जाधव, बानेसाहेब म्हणाले. एवढ्या माहितीवरून आपण बरंच काही करू शकतो. असं म्हणून त्यांनी भिवंडी तालुका पोलीस स्टेशनला फोन करून फौजदार साहेबांना रिक्षाबाबत माहिती देऊन रिक्षाच्या पुढच्या काचेवर हनुमानाचं चित्र असेल अशा रिक्षांचा तपास करायला सांगितलं.